व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, double eight double five double zero double nine eight four three हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. महाराष्ट्रभरातून आपण तमाम हिंदू व्यावसायिकांची एक लिस्ट बनवत आहोत, जी आपण तमाम हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहोत आणि परिवाराच्या या उपक्रमामध्ये तुमचा सहभाग असावा एवढीच आमची नम्र विनंती आहे. परिवाराचे सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी आपण ऐच्छिक शुल्क घेत आहोत. यामध्ये काहीही जोर जबरदस्ती नाही की इतकं शुल्क दिलं म्हणजेच बरं सदस्य होता येईल असं अजिबात नाहीये. तुम्हाला जे वाटेल ते. त्याचं कारण असं आहे, यंत्रणा खूप मोठी राबवतोय आपण, यासाठी आपल्याला संसाधनं लागणार आहे. एक मोठं काम जर करायचं असेल तर त्यासाठी आवश्यकता असते काही गोष्टींची, त्याच गोष्टी आम्ही तुमच्याकडे मागत आहोत, त्याचीच आम्ही अपेक्षा करत आहोत. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हिंदूंनी हिंदूंसोबतच व्यवहार करावेत आणि आपला पैसा आपल्यातच फिरावा इतकीच निर्मळ अपेक्षा सध्या आहे. कारण परिवारातर्फे आपण ज्या रोजगाराच्या आणि शिष्यवृत्तीच्या योजना राबवत आहोत त्यासाठी सुद्धा आपल्याला मदतीची गरज आहे. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही याच क्रमांकावर जे जीपे फोनपे कराल त्याचा स्क्रीनशॉट टाका, तुम्हाला सदस्यता प्रमाणपत्र लगेच मिळेल. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. आपल्याकडे अनेक जण उतावीळ झालेले आहेत. पहलगाम अटॅक नंतर narendra modi यांनी लगेच सगळे शस्त्रास्त्र बाहेर काढावेत, युद्धनौका बाहेर काढाव्यात, राफेल, सुखोई, तेजस हे सगळे विमान बाहेर काढावेत आणि पाकिस्तानवर असा हल्ला करावा की पाकिस्तान बेचिराख करून टाकावा. अनेकांची भावना ही. पण खरंच असं होणं शक्य आहे का हो? आता चला, तुमच्या आमच्यासारखे जे आहेत त्यांना संयम आहे त्यांच्याकडे. तुमच्या आमच्यासारखे लोक विचार देखील करतात काही गोष्टींचा की युद्ध हे खरंच दोन्ही देशांना परवडण्यासारखं आहे का? युद्ध हे खरं तर संहारच करत असतं, यातून नुकसानच होत असतं. मग तिकडचं काय इकडचं काय, नुकसान अटळ आहे. आपलंही नुकसान होणार, कदाचित आपलं नुकसान हे त्यांच्यापेक्षा जास्त असणार, कारण आपली लोकसंख्या जास्त आहे, आपल्याकडे संसाधनं जास्त आहे, आपली शहरं खूप मोठी मोठी आहे, आपण त्यांच्यापेक्षा फार प्रगत झालेलो आहोत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंध सांभाळत कारवाई करावी लागणार आहे आणि याचसाठी narendra modi जगभर फिरत होते. त्याचे परिणाम आज दिसत आहेत की अमेरिका आपल्याला सपोर्ट करतोय, रशिया करतोय, इस्रायल करतोय, जर्मन्स करतात करत आहेत, याचप्रमाणे इतर देश सुद्धा करत आहेत. सौदी अरेबियामधून सुद्धा आपल्याला मदत मिळत आहे. अख्ख्या जगामध्ये पाकिस्तानची चिथू झालेली आहे, निंदा नालस्ती झालेली आहे. यांचा पंतप्रधान ढुंगणाचं ऑपरेशन करण्यासाठी सुद्धा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याचं ऑपरेशन अजून नीट झालेलं नाहीये. ही यांची लायकी.
त्यांचा लष्कर प्रमुख बायको पोरांना लंडनला पाठवून पळून गेलेला आहे, ही यांची लायकी. अशा परिस्थितीमध्ये यांना ठेचण्यासाठी किती गोळ्या लागणार आहे? मात्र आपल्याकडचे काही जण असे आहेत जे उतावीळपणे काहीही बोलून जातात. खरं तर या बोलण्यामध्ये narendra modi, भारतीय जनता पक्ष आणि केंद्र सरकार, राज्य सरकार, devendra fadanvis, भाजपा यांच्याबद्दलचा द्वेष आणि म्हणूनच हे असं बोललं जातं. तो डामरी डामरी से जाएंगे, बेसन फाट भाकरी साथ में लाएंगे, पाकिस्तान को ऐसा आनेंगे आणि ऐसा कुटेंगे ना ऐसा तिमेंगे, उनको ये करेंगे वही करेंगे. ऐकायचंय? हीच भाषा आहे, हाच टोन आहे, हाच गावरानपणा आहे. ऐकून घे.
बापा सगळे मरू दे तिकडे साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची काय ठेवले ते गोडाना सांगू ह्यो बॉम्ब आहे ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाला नुसत्या गाड्या दाखवतात, नुसत्या गाड्या दाखवतात आणि लांब लांब हात फिरो आणि ते नुसते मिरी देत अशी नुसते. कुणाला भेट देता तुम्ही? द्याना एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदानी हे असली पायदा संभू आयला नाव तरी चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना, धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून तो थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए ते गचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून काय ठेवले ते दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका कापा कप ते ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते उगा नुसतं बडबड करून नाही चालत बघ. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, एकोणतीस ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय मग घरीच येत नाही. आणि तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला, आता बोलत नाही मी काही. मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होत.
ऐकलं? आणि निकालो ना वो बम आणि दनादन लेऊन जेब में लेऊन आणि फेकन तुम उधर, आणि इधर से फेकन उधर से फेकन तुम, हम है ना तुम्हारे साथ में. अरे काय एकच दिवाळी वाटली का? काय चाललंय? manoj jarange, अहो युद्ध करणं हे सज्जाद नुमानी सोबत बसून एकमेकाला खजूर भजवण्या इतकं तुम्हाला सोपं वाटतं का? ह्यांचं काय म्हणणं आहे? हमारा लष्कर अभी निकलेगा आणि डामरी डामरी से जाएगा आणि पिठलं भाकरी साथ में लेंगा आणि पाकिस्तान को ठेच के आएगा. अरे काय चालू आहे नाटक? बोलताना किमान थोडं तर भान असावं ना माणसाला. यांचं म्हणणं असं आहे की ते काढ आणि तुमचे बॉम्ब गोळे आणि फेको ना उन पे फिर तुम अभी आणि पुरा दाल उधरी नेस्त नाबूत करा त्यांना सगळ्यांना. आणि तुम्हाला बॉम्ब गोळे जर कमी पडले तर आम्हाला सांगा, आम्ही वर्गणी गोळा करतो आणि वर्गणी गोळा करून आपण अजून विकत आणू. अरे किती वर्गणी गोळा करणार आणि किती घेणार रे आपण?
manoj jarange यांना हे तरी माहीत आहे का की एक राफेल किती रुपयांना भारतानं विकत घेतलंय, एक सुखोई आपण किती रुपयांना विकत घेतलेलं आहे, एक क्षेपणास्त्र बनवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, एक रणगाडा किती रुपयांना विकत येतो, हे manoj jarange यांना माहीत आहे का? अजिबातच माहीत नसणार. कारण वाळू माफिया किंवा वाळूची तस्करी या पलीकडे यांची कधी मजलच केलेली नाही हो. बरं, हे वर्गणीच्या गप्पा करतात. ह्यांनी वर्गणी आजपर्यंत कशासाठी गोळा केलेल्या आहेत? तर स्वतःवर जेसीबीने फुलं उधळून घेण्यासाठी. येवल्यामध्ये यांच्या एका रॅलीमध्ये स्वतःवर हे फुलं उधळून घेत होते. यांच्यावर एक युवक फुलं उधळत होता, तो जेसीबीतून खाली पडला, त्याचा जागेवर मृत्यू झाला. किती लोकांनी manoj jarange यांच्या सांगण्यावरून वर्गणी गोळा करून त्या पोराच्या घरच्यांना दिली. आज manoj jarange म्हणतायत की आम्ही वर्गणी गोळा करून narendra modiला सोपवू, तुम्ही पाकिस्तानकडे बघाच म्हणून. आमचं म्हणणं फक्त एवढं एकच आहे की जरांगे, अशी किती वर्गणी गोळा होणार आहे? एक राफेल सुद्धा त्यातून विकत आणू शकत नाही आपण, इतकी पण वर्गणी आपण गोळा करू शकत नाही. आजचेच आपले हाल असे आहेत की आपल्याला उपोषणाला बसवण्यासाठी लोकांना पाच पाचशे रुपये द्यावे लागतायत रोजचे, नाहीतर गेलं उपोषण फसलं नसतं. manoj jarange यांना वर्गणी गोळा करून भारतीय सैन्यासाठी, भारतीय लष्करासाठी बॉम्बगोळे विकत घ्यायचे, तोफा आणि रणगाडे विकत घ्यायचे, त्यापेक्षा जरांगे साहेबांनी वर-, वर्गणी गोळा करावी, खरंच गोळा करावी आणि आपल्या समाजातील जे खरंच आर्थिक, अ, बाजू कमजोर असणारे विद्यार्थी आहेत ना, त्यांच्या शिक्षणाचा भार उचलावा. आपल्याच समाजातील जे रुग्ण सध्या रुग्णसेवा घेत आहेत वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये, त्यांची शुश्रूषा करावी त्या पैशांमधून, त्यांच्यावर औषध उपचार करावेत. वर्गणीच गोळा करायची ना, यासाठी करून बघा ना जरांगे साहेब एकदा, की फक्त स्वतःवर फुले उधळून घेण्यासाठी तुम्हाला वर्गणी गोळा करायची आहे. manoj jarange अहो, तुम्हाला चौदा महिन्यांमध्ये अकरा वेळा उपोषण करावं लागतं आणि तेही अर्धवट परिस्थितीमध्ये तुम्ही सोडून देता. चार दिवस उपोषण, वीस दिवस sambhajinagarच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये तुमचा बेड. तुम्हाला एक मसुदा तयार करण्यासाठी वर्ष वर्ष लागतं आणि तुम्ही narendra modi आणि भारतीय लष्कराला सल्ला देतात की जाओ ना उधर अन फेको ना बाम कून, हमको बोलो ना, हम लाके देते ना तुम्हारे को. अरे राहू द्या हो, राहू द्या. हे भारतीय लष्कर आहे, ते समर्थ आहे, ते करून घेतील ते. तुम्ही लोकवर्गणी गोळा करा, कारण आता एकोणतीस ऑगस्ट पासून परत उपोषणाला बसायचं आहे.
या उपोषणाच्या बाबतीमध्ये सुद्धा manoj jarange यांनी एक खूप मोठं वक्तव्य केलेलं आहे. ते नेमकं काय वक्तव्य आहे यात आणि त्याचे काय परिणाम होणार आता महाराष्ट्रामध्ये, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया मित्रांनो. मात्र आज जे manoj jarange बोललेले आहेत ते अत्यंत हास्यास्पद असं आम्हाला वाटलं. त्याचं कारण असं आहे की भारतीय लष्कराने कधीच सांगितलं नाही आजपर्यंत की आमच्यासाठी वर्गणी गोळा करा म्हणून. अहो, तुम्ही वर्गणी गोळा केली जरी तरी ते घेतील का? त्यांना गरज नाहीये या गोष्टींची. त्यांना गरज कशाची होती? फ्री हँडची, आणि तो दिला गेलाय, तो दिला गेलेला आहे. एखाद्या देशावर हल्ला करणं हे आपले चार पाच रंगीत सरबत पिलेले कार्यकर्ते, समर्थक एखाद्या माणसाच्या घरी पाठवून त्याला मारणे इतकं सोपं वाटलं का? इतकं सोपं नसतं ते. ते युद्ध आहे, स्ट्रॅटेजी असतात त्याच्या मागे, काही आंतरराष्ट्रीय संबंध बघावे लागतात, देशांतर्गत परिस्थिती काय आहे ती बघावी लागते, देशातल्या नागरिकांची मानसिकता बघावी लागते, याचा आपल्या देशावर नेमका काय परिणाम होईल हे सुद्धा बघावं लागतं. अनेक गोष्टींचा, अनेक बाबींचा विचार करावा लागतो, तेव्हा कुठे काही डिसिजन्स त्या लेवलवर घेतले जातात. युद्ध करा म्हणजे तुम्ही मनोज दादांच्या विरोधामध्ये असं का बोलले हो म्हणून चार जण येऊन मारण्या इतकं ते सोपं नाहीये ना. तेव्हा जरांगे साहेबांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून वक्तव्य करावं. आमचं तर स्पष्ट म्हणणं आहे की जरांगे साहेब तुम्ही यात पडूच नका ना. कुणबीची सर्टिफिकेट निघत आहेत, त्याचा फायदा होतोय पोरांना, तुम्ही तिकडे फोकस करा ना जास्त. ह्या सगळ्या गोष्टी बघून घेण्यासाठी केंद्र सरकार सक्षम आहे. एकोणतीस तारखेनंतर जे उपोषण तुमचं चालू होणार आहे त्या बाबतीमध्ये तुम्ही जर जास्त फोकस ठेवला तर कदाचित त्यामधून काहीतरी निष्पन्न तरी होईल. मीडिया समोर येऊन स्वतःचं असं तोडकं मोडकं हिंदी बोलून विषयांतर करून काहीतरी उगीचच असल्या गप्पा करून स्वतःचं हसं बघून घेऊ नका हो. वाईट वाटतं. इतके सगळे मराठा समाजातले सुशिक्षित तरुण आहेत, उच्च पदस्थ अधिकारी सुद्धा आहेत आणि या इतक्या उच्चस्तरीय पदाधिकाऱ्यांचे, उच्च शिक्षित मराठा समाजातील विद्यार्थ्यांचे, तरुणांचे नेते कोण तर हे असे डांबरी डांबरी से जाएंगे, बेसन भाकरी खाएंगे, उधरी सोएंगे, गोधड्या लेके उधरी बैठेंगे आणि सामान लेके, असं नसतं हो, असं नसतं. चार जणांना सोबत घ्यावं लागतं, चार जणांचे विचार ऐकावे लागतात, स्ट्रॅटेजीज बनवाव्या लागतात आणि मग एखादं कार्य पुढे जात असते. असो, हरकत नाही. जरांगे साहेब तुम्ही तुमचं चालू द्या, मात्र जी मागणी तुम्ही केलेली आहे ती पूर्ण होणार आहे. पाकिस्तानची ठासली जाणार आहे एवढं नक्कीच. काळ याचं उत्तर नक्कीच देणार आहे, याचं उत्तर लष्कर नक्कीच देणार आहे. पण आपण सगळ्यांनी थोडा संयम ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारणही तितकंच स्पष्ट आहे. आपला उतावीळपणा आपल्याच सैन्याचं, आपल्याच देशवासियांचं मनोबल खच्चीकरण करत जाईल. ते होऊ नये यासाठी संयम ठेवा. आज आज गरज आहे की आपण आपल्या भारतीय लष्करावर विश्वास दाखवावा. आज गरज आहे की आपण त्यांचं मनोबल वाढवावं. आज गरज आहे की त्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या दुःखामध्ये सहभागी व्हावं. हे दिलं सोडून आणि प्रसिद्धीच्या हव्यासापोटी विधानं करणं सुरू झालेलं आहे, हे दुर्दैव आहे. यांना फंडिंग करणारे baramati चे काका म्हणतात धर्म विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत. मला माहीतच आहे. काय करावं या लोकांचं. एकदा सज्जाद नोमानींना विचारा ना, तुम्ही जो सल्ला भारतीय लष्कराला दिलाय, नरेंद्र मोदींना दिलाय, बॉम्ब घेऊन जा, हे घेऊन जा, ते घेऊन जा, आम्ही वर्गणी गोळा करून देतो. सज्जाद नोमानीला एकदा विचारा, भारतीय लष्करासाठी आपल्याला वर्गणी गोळा करायची आहे, किती पैसे देता बोला. आणि याचं उत्तर जर मिळालं ना तर नक्की कमेंट करून आम्हाला सांगा, नाहीतर व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क साधा. Double eight double five zero double nine eight four three WhatsApp क्रमांक आहे. जर सज्जाद नोमानी यांनी manoj jarange यांना सांगितलं की हो आपण सुद्धा वर्गणी गोळा करायला लागू, तर पहिला व्हिडिओ आम्ही बनवू त्यावर की यांना वर्गणी घ्या म्हणून. एकदा सज्जाद नोमानी यांचं लेखी पत्र घेऊन या की भारतीय लष्करासाठी वर्गणी गोळा करायला आम्ही तयार आहोत. मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. संयम राखणं अत्यंत गरजेचं आहे. विनंती आहे, भारतीय लष्करावर आपण पूर्ण विश्वास ठेवूया, संयम राखूया. आपली भावना त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे, आपली इच्छा सुद्धा पूर्ण होणार आहे. ठासली जाणार आहे पाकिस्तानची, लक्षात घ्या. Double eight double five zero double nine eight four three WhatsApp क्रमांक आहे प-, प्रपंच परिवाराचा. कॉन्टॅक्ट करा, परिवाराचे सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी आपण ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. त्यासाठी हाच जो क्रमांक आहे यावर जीपे फोनपे तुम्ही करू शकता. जीपे फोनपेचं ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर कळवा. व्हॉट्सअपवर तो स्क्रीनशॉट आल्यावर तुमचे डिटेल्स त्यामध्ये थोडेसे द्या, तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि तुमचा मोबाईल क्रमांक. तुमची पावती लगेच तयार होईल, तुमचं I card लगेच तयार होईल, तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आणि मग तिथून पुढे तुमच्या सगळ्या आपल्या या ज्या सगळ्या योजना आहेत या सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे सत्पात्री दान आहे, तू सत्कार्यातच लागणार आहे. तेव्हा विश्वास ठेवा, तुमच्या एक एक रुपयाचा हिशोब आम्ही देण्यास बांधील आहोत.
जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मोहिमेमध्ये आणि या उपक्रमांमध्ये सामील व्हा, प्रपंच परिवार वाढवा, एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.